जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे नमस्कार मंडळी, नमस्कार. ही जालन्याची मंडळी आज मला आंदोलनाच्या शेवटच्या दिवशी देखील भेटलेली आहे.
नमस्कार.
काय मामा, काय कसं काय आज आंदोलनाचा शेवटचा दिवस होता आणि कसा अनुभव आहे शेवटच्या दिवसाचा?
आमचा अनुभव आणि आमचा अनुभव आज गगनात मावत नाही. आजचा दिवस हा आमच्यासाठी सोनेरी क्षण आहे.
आनंद
हा दिवस इतिहासात सोनेरी अक्षरात लिहिला जाणार आहे.
लिहिला जाईल.
आमचा नेता
आमच्या दादांचे 6 दिवस जे महत्वाचे होते, त्यांनी जे जे कष्ट घेतले त्याचा आज फळ भेटलेलं आहे आम्हाला.
बरोबर. ते उपाशी तापाशी
आणि आम्ही आनंदी आहोत.
आमच्या दादाचा
राहिले अन्न पाण्यावाचून.
आम्ही आनंदी आहोत.
आजचं आंदोलन नाही आहे, 15 वर्षापासून आंदोलन चाललेलं आहे दादाचं.
तुम्ही
संघर्ष योद्धा,
आजचं आम्हाला आम्ही त्यांच्या पैसे राहिलो तर आम्हाला
मराठा क्रांती मोर्चात
संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा आम्ही मनापासून आभार मानणार आणि सकल मराठा समाज यांचा पण आभार मानणार.
चांगलं माहिती आहे.
मुंबईकर असो, इतर महाराष्ट्र राज्य असो, सर्वांचा आभार मानणार आम्ही. हा आनंद आहे ना, हा दिवस परत उगवणार नाही असा आम्ही हे दिवस लिहून ठेवणार.
ही जालन्याची मंडळी खुश आहेत आणि आपल्या आनंदात
आणि इथून पुढं आम्ही दादा जे म्हणते तेच करणार, बाकी एका नेत्याचं बित्याचं ऐकणार नाही,
आणि
पॉलिटिकल पुढाऱ्यांचं तुम्ही ऐकणार नाही असं ठरवलंय.
कुणाचंच नाही.
राज्य शासनाचा पण मनापासून आभार की त्यांनी आम्हाला 100% आरक्षण नाही, 101% आरक्षण दिलं, त्याबद्दलही राज्य शासनाचा आभार मानतो. आणि दादाच्या जे आंदोलन उपोषण हे होतं ते यशस्वीरित्या पार पडलं, त्याबद्दलही सर्वांचे आभार मानतो, मराठा समाज असो किंवा मुंबईकर असो.
जो काही त्रास झाला आंदोलनाच्या दरम्यान, टॉयलेट बंद होते, पाणी नाही मिळालं, दुकानं बंद होती, तुमच्यापैकी काही जणांनी सांगितलं 50-60 रुपयाची बिसलरी बाटल्या घ्यायला लागल्या, थोडेसे उपासमार झाली पहिल्या दिवशी. नंतर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून राज्यभरातून मदतीचा ओघ सुरू झाला.
अहो
तर ते जे काय त्रास झाला त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? जो काय
भगवत सिंगचे त्यांचे किती हाल झाले ना, आपले काय याचे किती हाल झाले, तर याच्यापेक्षा किती हाल होऊन द्या याच्यात आमचे मुंबईचे सिंदूर तर रोखली रोखली, पण आमचे माग लय मोठे होते, त्यांनी आम्हाला इथं पुरीलं.
शिदोरी मुंबईच्या वेशीवर शिदोरी रोखली होती. अच्छा, मग त्यांना निरोप गेले कळालं तर हां.
त्याला निरूप गेला म्हणजे मोबाईलची दुनिया झाली, 2 मिनिटात निरूप जातं की लगेच 10 मिनिटात आम्हाला इथं भाकरी आल्या.
<laughs>
आमच्या सध्या बिसलरी ते आमचं जेवण बिवण मुंबईकरांना 2 दिवस पुरेल एवढं आझाद
2 दिवस पुरा, 2
दोन
मैदानावर शिल्लक आहे,
दिवस.
नाही, एक महिना पुरेल एवढा आमचा अन्नसाठा, पाणी बॉटल असो, फळ असो, फ्रूट असो, सर्व साठा आम्ही ठेवून चाललोत, आमच्या लोकांसाठी ठेवून चाललोत.
एवढं शिल्लक आहे. केळी.
सदावर्ते आणि सदावर
2 महिने पुरेल पुरेल. आम्हाला एक दिवस तुम्ही जेवण नाही दिलं, पण आम्ही 2 महिने पुरेल एवढा स्टॉक ठेवून चाललो आझाद मैदानावर. एवढी मुंबईकरांनी दक्षता घ्यावी का हा स्टॉक व्यवस्थित वापर करावा, वयाला अन्न जाईल हे असं करू नये. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
आणि सर ऐका, सदावर्ते किंवा सरकारने जे पाळीव कुत्रे सोडले होते मराठ्यावर भोकायला, त्या कुत्र्यांनी हे अन्न घेऊन जावे आणि महिनाभर खात बसावे. हा, एक वर्ष खात बसावे.
आणि सदावर्ते तू तरी मुंबईत बोखतो, आम्ही तो हिऱ्यात येऊन बोखून चाललो, हे लक्षात ठेव.
धन्यवाद.
डंके के चोट पे बोलता हूं मैं, आरक्षण लेके जा रहे हैं हम मुंबई से,
आणि डंके पे चोट पे आरक्षण लेके ये जा रहे
सदावर्ते.
माझ्यावर ते तुम्ही आम्हाला कोर्ट शिकिता, कायदा शिकिता आणि टॅक्सीने प्रवास करून तारीख देता, आम्हाला कायदा शिकिता. मग तुम्ही जर भेटले असते ना आम्हाला, तुम्ही ओळखून नाही असते आले पाटील ताईला की आमचे सदावर्ते हेच आहेत का, हा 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 करीत आले असते परत.
सदावर्ते डंके के
खूप
डंके के चोट पे बोल रहा मैं सदावर्ते.
चोट पे लेके जा रहे हम आरक्षण.
तर ही जालन्याची मंडळी खूप आनंदी आहेत आणि आज आंदोलन आता त्यांच्या परतीच्या प्रवासाला चाललेले आहेत. या जालन्याच्या मंडळींनी आजच्या आंदोलनाच्या शेवटच्या दिवशी आपल्याशी वार्तालाप केला. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि मुंबईकरांनी आम्हाला
एक
आरक्षण मिळालं.
इतका सपोर्ट केला, मुंबईकरांनी सपोर्ट केला आणि पोलीस बांधवांनी बी लय सपोर्ट केला आम्हाला.
मराठा लढेंगे जितेंगे.
पोलिसांचे आभार. हां, पोलिसांनी संयमाने घेतलं, बरोबर.
पोलिसाचे सुद्धा इतके आभार, त्यांनी बिचाऱ्यांनी संयमाने अजिबात कुणाला काहीच केलं नाही त्यांनी.
हां, इथले हे आणि बघा योगायोगाने तुम्ही झोन 1 चे DCPचं कार्यालय आहे इथे.
पोलिसांचे आभार,
खूप शांत, संयमी आणि अनुभवी असलेला चांगला माणूस, ह्युमॅनिटी मानणारा अधिकारी झोन 1चे आहेत इथले IPS अधिकारी. त्यांनी खूप चांगलं हँडल केलं.
महाराष्ट्र पोलिसाचे मनापासून आभार आहेत.
हां, नाहीतर चिघळण्याची शक्यता होती. हां,
त्यांनी आम्हाला साथ दिली, आम्ही त्यांचा विश्वासाला कुठे तडा
हा हो हो, त्यांनी साथ दिली.
पोलिसांचा हां मुंबई बरोबर.
तडा जाऊन दिला नाही, त्याबद्दल त्यांचे मनापूर्वक आभार.
हा शेवट
आणि
आंदोलन बी
गोड केला तुम्ही.
मुंबईकरांनी जे आंदोलन आम्हाला साथ दिली, मुंबईकरांसोबत आमच्या
हे
झोन 1चे जे DCP होते ते कॅप्टन होते पोलिसांच्या या एरियाचे आणि तुम्ही मुलाखतीचा गोड शेवट केला की पोलिसांचं खरंच कौतुक करायला पाहिजे, ज्यांनी शांत डोक्याने
मनापासून आभार.
आम्हाला जाताना सुद्धा हातातच दिले, ते म्हणले दमानचा बर का, पोलीस
हँडल केलं सिच्युएशन. हां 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 म्हणजे पोलिसांनी कुठली आमरी तुमरीची भाषा कुमकुमी ना
काहीच नाही, दमाने जा म्हणले
नाही नाही
दाखवली. हां,
बिचारे उलट आम्हाला
नाही केली,
खूप चांगली वागणूक दिली मराठा आंदोलकांना.
बरोबर.
एकदम ओके.
ठीक आहे, धन्यवाद, खूप खूप आभार, खूप खूप शुभेच्छा.
एक मराठा.
लाख मराठा.
जय.